नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. premachi gosht ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे सावनीच्या सर्व फ्रेंड्स या पार्टीसाठी आलेल्या असतात. त्याचवेळेस मित्रांनो, सावनी ही आपल्या फ्रेंड्सजवळ येते आणि बोलते की आता इथून पुढे खूप मजा येणार आहे. आता ही सावनी खूप खुश असते. तर सावनी लगेच आधीला आपल्याजवळ हाक मारून बोलावून घेते. आधी आपल्या आईजवळ येतो. त्यानंतर इकडे ह्या सावनीच्या ज्या फ्रेंड्स असतात त्या आधीला बोलतात की अरे तू मम्माला केक का नाही भरवला? आधी बरोबर सईसुद्धा जवळ आलेली असते. तर आता हा आदित्य केकचा थोडासा तुकडा आणतो आणि ह्या आपल्या आईच्या तोंडामध्ये भरवतो. तर ही सईसुद्धा जवळच उभी असते. तर ह्या सावनीच्या फ्रेंड्स बोलतात की अगं सावनी, आदित्यच्या पप्पांना बोलव ना तुला केक भरवायला. त्यावर इकडे मुक्ता आणि सागर दोघे एकमेकांमध्ये खूप बिझी असतात. तेव्हा सावनी आपल्या फ्रेंड्सला सांगते की जाऊ द्या, आदित्यचे पप्पा त्यांच्या झालेल्या बायकोशी खूप बिझी आहेत, त्यामुळे ते कशाला मला केक भरवतील, असे पण सावनी ही आपल्या फ्रेंड्सना बोलते. तर आदित्य आपल्या आईला बोलतो की मम्मा, त्यात काय बिघडलं गं तुझं एवढं, कारण ती पण एक सईची आईच आहे ना, असे पण आदित्य आपल्या आईला त्या फ्रेंड्ससमोर बोलतो. तर आता आदित्य आपल्या मम्माचा हात धरून इकडे सागरकडे घेऊन येतो आणि बोलतो की पप्पा चला ना आपण छान सेल्फी फोटो काढूयात, मम्मा आहे, सई आहे आणि तुम्ही व मी छान फोटो काढूयात, असे हा आदित्य या सागरला बोलतो. जवळ मुक्ता पण उभी असते. तर आता इकडे हा आदित्य बोलतो की पप्पा मला माझ्या ड्रीम्स फॅमिलीचा फोटो काढायचा आहे, त्यामुळे प्लीज पप्पा तुम्ही नाही नका म्हणू. इकडे सागर ह्या मुक्ताकडे बघतो. तर मुक्ता सागरला बोलते की जाऊ द्या ना हो, त्याला त्याच्या ड्रीम्स फॅमिलीचा फोटो घ्यायचा आहे, तुम्ही कशाला नकार देताय, असे पण आता ही मुक्ता या सागरला बोलते. आता ही मुक्ता तेथून जाऊ लागते. तर सागर लगेच मुक्ताचा हात घट्ट पकडतो. तर मुक्ता नाही असं बोलते. त्यानंतर सागरसुद्धा या मुक्ताला नको जाऊ मुक्ता तू असे खुणावून सांगतो. त्यानंतर मुक्ता ही आपला हात सोडते आणि साईडला जाऊन उभी राहते. तर आता ह्या सावनीची जी फ्रेंड्स असते ती सागर आणि या आदित्य सईचा व या सावनीचा एक मोबाईलमध्ये सेल्फी फोटो घेते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही सावनी या सागरचा हात आपल्या गळ्यामध्ये टाकते. तेव्हा आता मुक्ता ही या सावनीकडे बघते आणि लगेच आपली नजर चुकवते. त्यानंतर आता सागर काही या सावनीच्या गळ्यामध्ये हात टाकायला तयार नसतो. तेव्हा सागर आपला हात बाजूला काढून घेतो. दुसरीकडे आता सावनी ही आपल्या फ्रेंड्सकडे पुन्हा येते. आता ह्या सावनीच्या एका फ्रेंड्सच्या गळ्यामध्ये एक सुंदर नेकलेस असतो. तर सावनीचं लक्ष त्या नेकलेसकडे जातं. तर सावनी बोलते की किती सुंदर नेकलेस आहे ना हा. तर आता ही या सावनीची जी फ्रेंड्स असते ती बोलते की आमच्या ॲनिव्हर्सरीला माझ्या मिस्टरांनी मला हे गिफ्ट दिले, असे सावनीला ही तिची फ्रेंड सांगते. तेव्हा आता सावनी खूप खुश होऊन त्या नेकलेसकडेच बघत राहते. ह्या सावनीच्या ज्या फ्रेंड्स असतात त्या सावनीला बोलतात की अगं ह्या हारापेक्षा तुझ्याकडे तर खूप महागाची ज्वेलरी अगोदर असायची, आता कुठे गेली गं तुझी ती ज्वेलरी, असे पण ह्या फ्रेंड्स सावनीला विचारतात. आता सावनीची तर बोलती बंद होते.
दुसरीकडे आता मिहीर ह्या मुक्ताकडे बघत थोडासा स्माईल करतो, तर मुक्तासुद्धा स्माईल देते. इकडे आता मुक्ता आणि सागर दोघेही रूममध्ये येतात. तर आता मिहीर लगेच दरवाजा आतून लॉक करतो. त्यानंतर मिहीर ह्या मुक्ताला आणि सागरला बोलतो की मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. त्यानंतर मुक्ता व सागर बोलतात की काय बोलायचं रे मिहीर नेमकं. त्यानंतर मिहीर बोलतो की आमची सावनी तुमच्याशी अजिबात व्यवस्थित वागत नाही आहे, तुम्ही तिच्याशी किती चांगलं वागण्याचा प्रयत्न करताय, परंतु ती अजिबात थोडंसुद्धा मनावर तसं काही घेत नाही आहे, असे पण हा मिहीर या मुक्ता सागरला बोलतो. तर मिहीर ह्या मुक्ताला बोलतो की खरोखर मुक्ता वहिनी तुम्ही खूप चांगुलपणाने तिच्याशी वागता, परंतु तिचा फक्त स्वार्थीपणा आहे, मला ह्या गोष्टी खूप खटकतात, असे पण मिहीर या मुक्ताला बोलतो. त्यानंतर ही मुक्ता या मिहीर समोर जाते आणि बोलते की हे बघा मिहीर, कारण त्या सावनीने दोन मुलांना जन्म दिलेला आहे आणि त्या दोन मुलांच्या समाधानासाठी तरी आपण तिच्याशी चांगलं वागतोय. कोण कसं वागतंय याला आपण जबाबदार नसतो, ज्यांनी त्यांनी ज्याचं त्याचं ते ठरवायचं असतं, त्यामुळे ती कशी जरी वागली तरी आपल्याला तिला काहीच बोलता येणार नाही आहे, असे पण ही मुक्ता या मिहीरला बोलते. सावनीच्या ह्या वागण्यामुळे मिहीरच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तर आता इकडे सागर बोलतो की तू सागर कोळीचा भाऊ आहे, त्यामुळे असं रडायचं नाही, अजिबात आनंदामध्ये जगायचं आणि असं रडायचं नाही, असे पण सागर ह्या आपल्या भावाला सांगतो. मुक्तासुद्धा बोलते की आता आपलं फॅमिलीमधील हे सेलिब्रेशन चालू आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात प्लीज रडू नका, डोळ्यातलं पाणी पुसा, असे मुक्ता ह्या मिहीरला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता मुक्ताचा कॉल इकडे आरतीला येतो. तर आरती ही रोडने चाललेली असते, तेव्हा मुक्ता विचारते की काय गं आरती पोहोचली का? परंतु तेवढ्यामध्ये ह्या आरतीच्या ड्रेसवरील जी ओढणी असते ती एका झाडाते, तेव्हा आता आरती खूप भडकते, परंतु ती एका झाडाला अडकलेली बघताच आरती शांत होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे सावनी आणि तिच्या फ्रेंड्स सर्व काही रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा आता ह्या फ्रेंड्स सर्व काही सावनीला सांगतात की तू एवढं त्यांचं का ऐकून घेते, त्यांना प्रत्युत्तर का करत नाही. इकडे असं बघायला मिळतं की आता आदित्य रूममध्ये असतो, तर सावनी रूममध्ये जाते. सावनी थोडीशी नाराज असते, तर आदित्य बोलतो की मम्मा तू का एवढी नाराज आहेस गं? त्यानंतर इकडे ही सावनी बोलते की अरे दरवेळेस तुझे पप्पा मला ॲनिव्हर्सरीच्या दिवशी काहीतरी नवीन गिफ्ट देत होते, परंतु ह्या वर्षी मला त्याने गिफ्ट दिलं नाही. त्याने गिफ्ट आणलं आहे, परंतु त्याने माझ्यासाठी नाही आणलं, तर त्याच्या झालेल्या त्या होणाऱ्या मुक्तासाठी आणलं, असे पण ही सावनी आता या आदित्यला सांगते. मुक्ता ही त्याची खरी बायको आहे ना, त्यामुळे तो माझ्यासाठी काही नाही आणणार, तिच्यासाठीच आणणार, असे ही सावनी रडतच आता या आदित्यला सांगत असते आणि आपले डोळे पुसत असते. तर आदित्य आपल्या आईकडे बघतो. आता ही सावनी सर्व काही रडण्याचं नाटक करत असते. तर आता इकडे हा आदित्य आपल्या आईचा हात धरतो आणि बोलतो की मम्मा तू माझ्याबरोबर चल. तर सावनी बोलते की कुठे, परंतु आता आदित्य काही ऐकायला तयार नसतो. आदित्य ह्या सावनीचा हात पकडून त्यानंतर मित्रांनो आता हा आदित्य या सावनीचा हात धरून इकडे या सागरसमोर घेऊन येतो आणि बोलतो की पप्पा मला एक सांग, मी आज मम्मासाठी गिफ्ट का आणलं नाही? आज तर तुमची ॲनिव्हर्सरी आहे ना, मग आजच्या दिवस तरी तुम्ही तिला मान द्या ना, असे पण हा आदित्य सर्वांसमोर या सागरला बोलतो. आता मुक्ता बिचारी जवळ उभी असते. मुक्तासुद्धा या आदित्यकडे बघत राहते. जवळ कोळीसुद्धा उभी असते.
आता काही हा आदित्य शांत राहायला तयारच नसतो. तो सारखं सारखं ह्या सागरला विचारतो की तुम्ही मम्मासाठी गिफ्ट आणलंच का नाही, त्याचं मला उत्तर द्या, असे पण हा आदित्य आपल्या वडिलांना विचारत असतो. तर बिचारा सागर गप्प उभा असतो. त्यानंतर ही मुक्ता आता ह्या आदित्यला बोलते की आदित्य बाळा, असं नसतं बोलायचं. अरे ज्यांनी आपल्याला इथे राहण्यासाठी परमिशन दिली, तुझ्या घरामध्ये एवढं मोठं सेलिब्रेशन केलं, त्यांना तू असं बोलतोस का? सॉरी बोल त्यांना, असे पण आता ही सावनी या आदित्यला बोलते. त्यानंतर हा आदित्य या मुक्ता व सागरला सॉरी असं बोलतो. आता ही मुक्ता बोलते की सॉरी बोलायची एवढी काही गरज नाही, एवढं काही झालं. तर सावनी बोलते की नाही, एवढं काही नाही झालं, जाऊ दे आदित्य. अरे सागरने त्याच्या बायकोसाठी ते गिफ्ट दिलं म्हणून काय बिघडलं त्यामध्ये, ती खरी बायको आहे त्याची, असे पण सावनी जेव्हा या मुक्तासमोर बोलते तेव्हा या सागरने मुक्तासाठी जे कानातले रिंग्स आणलेले असतात ते मुक्ता आपल्या कानातून काढून टाकते. आता ही सावनी सर्वांकडे बघते.
त्यानंतर आता मुक्ता ते कानातले काढून या सावनीसमोर ठेवते. तर आता सागर बोलतो की अगं जाऊ दे, वापरलेले ती सावनी कसे ते कानातले घेईल, असे पण आता हा सागर या सावनीसमोर मुक्ताला बोलतो आणि बोलतो की मी आत्ताची आता ऑर्डर करतो. तेवढ्यामध्ये इंद्रा कोळी या सावनीला बोलते की काय गं, तुला कशाला लागतात गं ते कानातले सावनी, असे पण ही इंद्रा कोळी या सावनीला बोलते. तर सावनी बोलते की मी कुठे काय बोलले, हा आदित्यच बोलला. तर आता सागर आपल्या मोबाईलवरती ह्या सावनीसाठी कानातले ऑर्डर करत असतो. तर मुक्ता जवळ उभी असते.
पुढे असं बघायला मिळतं की आता आदित्यने ती ऑर्डर कंप्लीट केलेली असते. आदित्य तो मोबाईल टेबलवरती ठेवतो आणि बोलतो की ऑर्डर कंप्लीट झाली. सर्वजण या आदित्यकडे बघत राहतात. मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.